नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही मैनावती काकी जी आहे ती सर्वांना सांगते की माझ्या जयकांतला कुणीतरी किडनॅप केलं, त्याला शोधा. इकडे ही बायजाबाई समोर आता सावित्री ही कृष्णाला घेऊन आलेली असते, तिच्याबरोबर भक्ती असते, सर्व गावकरी असतात. बायजाबाई कृष्णाला बोलतात की हे बघ, तुला मी हळद लावल्याशिवाय ह्या मंडपातून जाऊन देणार नाही, टेन्शन घेऊ नको. आता गावकरी बोलतात की नाही, जयकांत कुठे आहे ही खोटी आश्वासनं देण्याचं बंद करा. तेव्हा बायजाबाई सर्वांना शांत बसण्यासाठी सांगते आणि ही खरी बायजाबाई जी आहे दिलेला शब्द जो आहे तो ती पाळते आणि आजचाही शब्द ती पाळणार म्हणजे पाळणार. तुम्हाला असा प्रश्न पडलेला आहे की मला पण तोच प्रश्न पडलाय, जयकांतला कृष्णाबरोबर लग्न करायचं होतं, त्याची इच्छा पण होती, त्याने आम्हाला सर्वांना सांगितलंही होतं की कृष्णाशी मला लग्न करायचं आणि त्याला खूप आनंदही झाला होता, परंतु त्याच्या आनंदावर कुणीतरी विरजण पाडलंय असं पण इकडे ही बायजाबाई आढळरावांकडे बघत बोलत असते. तुम्ही काळजी करू नका, जयकांत जो आहे तो माझा शब्द मोडणारा मुलगा नाहीये. सर्वांनी थोडासा शांत राहून विचार करा आणि वेळ द्या. तेव्हा आता भक्ती बोलते की असा कसा धीर धरायचा, अहो इतक्या दिवस मुलं कृष्णाला नापसंत करत होती तेव्हा ठीक होतं, परंतु असं ठरलेलं लग्न जर मोडलं तर माझ्या बहिणीला कायमचा बट्टा लागेल असं भक्ती जी आहे ती या सावित्रीसमोर बायजाबाईंना बोलत असते आणि बोलते की तुमचा जयकांत काय माणूस आहे हे आम्हाला तर चांगलंच माहीत आहे असं पण इकडे भक्ती बोलत असते. फक्त तुमच्या एका हट्टामुळे माझी जी बहीण आहे ती लग्न करायला तयार झाली होती आणि तुम्ही जो शब्द दिला होता त्या शब्दावर आम्ही इथे आलो आहेत आणि हा तमाशा तर काय इथे आल्यावर वेगळाच दिसतोय असं पण भक्ती जी आहे ती आता बायजाबाईंना सर्वांसमोर बोलत असते. आता तेव्हा आढळराव बघत असतात. आता भक्ती खूपच चिडलेली असते. भक्ती बोलते की तुम्ही माझ्या बहिणीच्या आयुष्याचा खेळ खंडोबा चालवला काय, अहो कोण करेल माझ्या बहिणीशी लग्न, असं ही भक्ती जी आहे ती बोलत असते. तेव्हा आता सर्वजण बघत असतात. कृष्णा आणि दुष्यंत दोघे एकमेकांकडे बघत राहतात. सावित्री तर खाली बघत असते आणि त्याच वेळेस आता ही सावित्री जी आहे ती भक्तीला बोलते की तू शांत बस, टेन्शन घेऊ नको, एवढी चिडचिड करू नको असं ही सावित्री जी आहे ती भक्तीला बोलत असते. तेव्हा बायजाबाई नक्कीच यावर काहीतरी उपाय काढतील असं पण इकडे ही सावित्री बोलत असते. तेव्हा जी आता भक्ती आहे ती बोलते की अगं त्यांना काहीच बट्टा लागणार नाहीये, आपल्यालाच बट्टा लागणार आहे, ही मोठी माणसे आहे, यांना कसला बट्टा लागणार असं पण इकडे ही बोलत असते. अगं आपली गरिबाची जी काही अब्रू आहे ती खूप ज्याला त्याला प्यारी असते. यांनी जे काही लग्न आपल्या कृष्णावर लादलेलं आहे ते मला अजिबात पटलेलं नाही आहे आणि त्यातल्या त्यात त्यांचा नवरदेव गायब झालाय. उद्या कृष्णाशी लग्न कुणीच करायला तयार होणार नाही. आई तू बघ माझा शब्द खरा होतो की नाही, असंही भक्ती जी आहे ती आपल्या आईला बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे आनंदराव जे आहे ते बघत असतात. कृष्णाची काही चूक नसताना तिला का त्रास सहन करावा लागतो आणि ह्या सर्व गोष्टीला बायजाबाई फक्त तुम्हीच एकट्या जबाबदार आहेत असं पण ही भक्ती आता बायजाबाईंना सर्वांसमोर दोष देत असते, बोलत असते. काका काकी या बायजाबाईंकडे बघत राहतात, सावित्री असते. तेवढ्यामध्ये गावकरी जे आहेत ते सुद्धा बोलतात की बरोबर बोलली ही, ह्या मुलीचं जे काही आयुष्य बर्बाद होतंय ना ते फक्त तुमच्यामुळेच होतंय. त्यातील दुसरा एक मुलगा जो आहे तो बोलतो की बाळजाबाई हाय हाय असं हा मुलगा म्हणत असतो. तेव्हा आता बायजाबाई बघत असते. दुष्यंतला सुद्धा या गावकऱ्यांचा खूप राग येत असतो, कारण सर्वजण बायजाबाईंनाच दोष देत असतात. दुष्यंत जो आहे दुष्यंत आता त्या गावकऱ्यांना शांत बसण्यासाठी सांगतो. दुसरीकडे गौतमी जी आहे ती आता इकडे घरी चाललेली असते, ऑफिसमध्ये असते. तेव्हा आता तिथे मंजू येते. मंजू तिथे येते. मंजू लगेच ह्या गौतमीला बोलते, अगं तू डीला भेटली की नाही? काल तुला डी सरप्राईज देण्यासाठी इथे आला होता आणि काल इतक्या वेळ इथे तो वाट बघत बसला होता, शेवटी तो कंटाळून निघून गेला असेल असं मंजू जेव्हा गौतमीला सांगत असते तर गौतमी बोलते की काय अगं मला का नाही दिसला मग तो, बहुतेक पैशाचं काम झालं असेल त्याचं, त्याचं सरप्राईज देण्यासाठी तो आला असेल असं पण इकडे ही जी काही गौतमी आहे ती या मंजूसमोर बोलत असते. आणि तिला आता ह्या बॉसबरोबर आपण रूममध्ये कसा वेळ घालवला हे सुद्धा सर्व आठवतं. आणि ही मंजू जी आहे ती आता गौतमीकडे बघत असते आणि गौतमी आता मंजूकडे बघत असते. तेवढ्यामध्ये आता गौतमी लगेच मोबाईल हातात घेते आणि बोलते की मी आता लगेचच्या लगेच डीला कॉलच करते असं म्हणत ती मोबाईल घेऊन आता इकडे साईडला आलेली असते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो या सर्व गावकऱ्यांना सांगत असतो की जे काही झालं आहे ते वाईट झालेलं आहे, यामध्ये माझ्या आईचा तर काहीच दोष नाही आहे असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो सर्व गावकऱ्यांना सांगत असतो. त्यानंतर ही भक्ती जी आहे भक्ती आता ह्या दुष्यंतला बोलते की यामध्ये आमच्या कृष्णाची काहीच चूक नाही आहे. अहो मला एक म्हणायचं, त्या भटूक बाबाचं पितळ उघडं पडण्यासाठी फक्त तुमच्या सांगण्यावरून माझी बहीण जी आहे ती एक दिवसाची बायको तुमची खोटी बनली होती की नाही सांगा बरं असं पण इकडे ही आपली भक्ती जी आहे ती आता या दुष्यंतला सर्वांसमोर सांगत असते आणि कृष्णा खाली बघत असते. त्यानंतर इकडे भक्ती लगेच बोलते की बघा ह्या नाटकामुळे तिला बघायला जे पाहुणे आले होते ते सुद्धा तिला न बघता तेथून निघून गेले, कुणामुळे तर फक्त तुमच्यामुळे असं पण ही भक्तीची आहे ती आता दुष्यंतला बोलत असते आणि दुष्यंतला सर्व चित्र आठवत असतं. माणसाने घात केलेला आहे तिचा.
माझ्या बहिणीच्या आयुष्याचं काही खरं ठेवलेलं नाहीये असं पण इकडे भक्तीही बोलत असते. अहो एवढं जर लग्न तिचं होणारं मोडतंय तर कोण लग्न करेल माझ्या बहिणीशी, असं भक्तीही बोलत असते. तर दुष्यंत जो आहे दुष्यंत लगेच ह्या सर्व गावकऱ्यांना बोलतो की तुम्ही अशा घोषणा आणि आरोळ्या देऊन काही होणार आहे का? जे काही झालेलं आहे ते खूप वाईट झालेलं आहे, त्यामुळे मला एक म्हणायचं, काय करायचं ते शांततेत करा. आम्ही पण जयकांतला शोधतो, तुम्ही पण शोधा. नाही जर सापडला तर कृष्णाच्या लग्नासाठी काहीतरी मार्ग काढू आपण, असं दुष्यंत बोलत असतो. तर भक्ती जी आहे ती बोलते की काय मार्ग काढणार आहे तुम्ही? तुम्ही लग्न करणार आहे का कृष्णाशी? नाही मार्ग निघाला तर, असं भक्ती जेव्हा दुष्यंतला बोलते तेव्हा बाईजाबाईंना तर खूप मोठा धक्का बसतो. आणि इकडे सर्वजण आता ह्या दुष्यंतकडे बघत राहतात, काका काकी सुद्धा जवळच असतात. भक्ती खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. भक्ती बोलते की बोला दुष्यंत सरकार, द्या उत्तर आता. सर्व गावकरी पण बोलतात की बोला दुष्यंत सरकार. सावित्री तर बघत असते. आता जी कृष्णा आहे, कृष्णा सर्व गावकऱ्यांना बोलते की बाद झालं हे सर्व, तुमचा जो काय हा लगीन तमाशा आहे ना तो बंद करा आत्ताच्या आत्ता, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती बोलत असते. तुम्हाला सर्वांना लग्न म्हणजे काही खेळणं वाटलं आहे की काय, आणि ह्या खेळातील मी खेळणं आहे असं वाटतं ना तुम्हाला, असं कृष्णाही सर्वांना बोलत असते. त्यानंतर आता ही भक्ती जी आहे ती खूप मोठमोठ्याने बोलते की मला नाही लग्न करायचं हे. तेव्हाही ते सर्वजण या कृष्णाकडे बघत राहतात. तेव्हा सावित्री बोलते की अगं कृष्णा तू असं काय करतेस? तर कृष्णा बोलते की मला लग्नच करायचं नाहीये, तुला जर पूजेची काळजी आहे तर मग ती चांगली शिकलेली आहे, कुणी बी तिच्याशी लग्न करेल, तिच्याच लग्नाचं बघ आई तू, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती आईला बोलत असते. सर्वजण बघत असतात. मी जर लग्न नाही केलं तर काय होणार? धरणी कंप होणार आहे की जगबुडी होणार आहे? लग्न केल्यानंतर आयुष्य मार्गी लागतं असं नाहीये, मी आयुष्यभर लग्न न करता आनंदात राहू शकते मी, असं पण कृष्णाही बोलत असते. मला कुणावर भार म्हणून राहायचं नाही असं पण ही कृष्णा बोलत असते. आता सर्व गावकरी जे आहे ते बोलतात की आम्ही कधीच माफ करणार नाही, आता हे सर्व जे प्रकरण आहे ते निस्तरावंच लागणार आहे, असं पण इकडे हे गावकरी जे आहे ते बोलत असतात. आता जो दुष्यंत आहे तो सर्वांसमोर बोलतो की कुणी जर लग्न केलं नाही कृष्णाशी तर मी लग्न करेल, असं जेव्हा दुष्यंत हा आपला निर्णय सांगतो तेव्हा आढळराव खूप खुश होतात. आता दुष्यंत जो आहे तो इकडे घरामध्ये येतो, कारण गावकरी काय ऐकायला तयार नसतात, त्यामुळे दुष्यंत हा निर्णय घेतलेला असतो. दुष्यंत जो आहे तो लगेच घरातील ती हळद घेऊन येतो आणि आता आपल्या कृष्णाच्या गालाला लावणार असतो, कारण आता सर्वांसमोर दुष्यंत ती थोडीशी हळद आपल्या गालाला लावतो आणि तीच उष्टी हळद जी आहे ती या कृष्णाच्या गालाला लावतो.
आणि हे सर्व बघून आढळराव खूप खुश होतात, कारण आता आढळरावांचा हाच प्लॅन असतो की कृष्णाचं जे लग्न व्हायचं ते जयकांतशी नाही व्हायचं तर ते दुष्यंतशी झालं पाहिजे, असा या आढळरावांचा प्लॅन असतो. जेव्हा आता हा दुष्यंत आपली उष्टी हळद जी आहे ती कृष्णाला लावत असतो तेव्हा कृष्णाही दुष्यंतकडे बघते आणि इकडे बघती तर खूप खुश होते आणि बाकीचे सावित्री बायजाबाई एकमेकींकडे बघत राहतात आणि दुष्यंत जो आहे तोही कृष्णाकडे बघत राहतो. आणि बघा मित्रांनो, आता कृष्ण आणि दुष्यंतचंच लग्न होणार असतं आणि जयकांत तिकडे किडनॅप झालेला असतो आणि इकडे गौतमी चांगली तोंडावर पडलेली असते. दुष्यंत जो आहे तो सर्व गावकऱ्यांना बोलतो की बघितलं ना तुम्ही, माझी उष्टी हळद जी आहे ती मी सर्वांना लावली, जादा एक्सप्लेन करायची काहीच गरज नाही आहे. इथून पुढे कृष्णाची जबाबदारी जी आहे ती माझी आहे, कृष्णा माझी होणार आहे असं दुष्यंत सर्वांसमोर बोलत असतो. तुमच्या सर्वांसमोर मी हा जो काही निर्णय घेतो त्यामुळे मी आता कृष्णाशी लग्न करतोय हे पण मी सर्वांना सांगतोय असं पण दुष्यंत सर्वांना आढळराव लगेच बोलतात की आता माझ्या मनासारखंच होतंय, याचाच मला खूप आनंद होतोय. सर्व गावकरी जे आहे तुझे दुष्यंतरावांचा जय जयकार असो असं म्हणत असतात. आता आढळराव जे आहे ते सर्वांसमोर येतात आणि बोलतात की मला सर्व गावकऱ्यांना काहीतरी बोलायचे सांगायचंय. आढळराव बोलतात की आजपर्यंत कधीच असा तमाशा गावात झाला नव्हता. कृष्णा, खरोखर तुझ्या बाबतीत जे काही घडलं त्या बाबतीत मी तुझी हात जोडून माफी मागतो असं आढळराव कृष्णाला बोलत असतात. तेव्हा मात्र बायजाबाई जी आहे ती खूप रागाने आढळरावांकडे बघत राहते. आता हे आढळराव जे आहे ते सर्वांना बोलतात की आता जा, कारण तुमचा सर्वांचा जो काही निर्णय होता तो आम्ही ऐकला. तेवढ्यामध्ये इकडे बायजाबाईंना अचानक चक्कर येते. तेव्हा आता दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलतो की अगं आई उठ ना, काय होतं तुला. इकडे हा दुष्यंत लगेच आईला थोडंसं पाणी पिण्यासाठी आणतो. दुसरीकडे आता ह्या बायजाबाईंना घरामध्ये आणलं जातं. त्यानंतर बायजाबाई जेव्हा शुद्धीवर येतात तेव्हा दुष्यंतला त्या बोलतात की तू जो काही हा निर्णय घेतला ना तो अजिबात मला मान्य नाही आहे, गौतमीचं काय झालं असं जेव्हा आता बायजाबाई या आपल्या दुष्यंतला विचारते तेव्हा दुष्यंत लगेच उठून तिथून जाऊ लागतो. इकडे ही जी काही कृष्णा आहे ती आढळरावांना बोलते की मला हे नातं जे आहे दुष्यंत सरकारांशी ते मला मान्य नाही आहे. तेव्हा आढळराव बोलतात की असं कसं बोलून जमेल, आता दुष्यंतची उष्टी हळद जी आहे ती कृष्णा तुला लागलेली आहे. तर कृष्णा बोलते की फक्त उष्ट्या हळदीचाच प्रश्न आहे ना, तो कसा मार्गी लावायचा मी बघते असं म्हणत कृष्णा जी आहे ती एक बादली भरून पाणी घेते आणि ती बादलीभर पाणी जे आहे ते आपल्या अंगावर ओतते आणि आंघोळ करत असते. तेव्हा सर्वजण या कृष्णाकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.